रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात. अंबरनाथ पूर्व पालेगाव ते गायकवाडपाडा येथील रस्त्याची दुर्दशा झाली आहे, असे पत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी अंबरनाथ प्रशासनास दिले आहे. सदर पत्रात नमूद असल्याप्रमाणे मार्गावर मोठमोठे खड्डे झाले असून पावसाळ्यात वाहन चालवणे अत्यंत बिकट झाले आहे. कित्येक वेळा दुचाकी वाहनांचा अपघात या ठिकाणी होत असतो. ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, रिक्षाचालक, नोकरदार वर्ग, वाहन चालक व नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. पण याकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असे आढळते. रस्ता दुरुस्तीचे काम लवकरात लवकर सुरू करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबरनाथ विधानसभा संघटक प्रकाश कांबळे, पालेगाव विभाग प्रमुख राजेंद्र मानेरकर, पालेगाव उपविभाग प्रमुख रमेश वारिंगे, पालेगाव शाखा प्रमुख संजय बांगर, ज्ञानेश्वर कोळेकर, जनार्दन भोईर, रिक्षा चालक मालक संघटना व पालेगाव ग्रामस्थ यांनी केली आहे.
आपला जो पालेगाव अंबरनाथ पूर्व या परिसरापासून गायकवाड पाडा या भागामधला जो रस्ता आहे तो अत्यंत खराब रस्ता आहे. गेल्या एक वर्षापासून इथल्या नागरिकांना खूप त्रास होतोय. इथल्या रिक्षावाल्यांना परेशानी झालेली आहे. बाईकवाल्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे बऱ्याच वेळा या ठिकाणी आणि रिक्षावाल्यांचा तर या ठिकाणी एक्सेल पण तुटलेला आहे. गेल्या वर्षी एका महिलेचं त्या ठिकाणी डिलिव्हरी झाली रिक्षामध्ये. अशा प्रकारचा रोड त्या ठिकाणी खराब असताना आपल्या अंबरनाथच्या नगर परिषदेच्या प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललेले नाही. नागरिकांना त्रास होतोय, त्यांनी पत्र दिलेले आहे. म्हणून आज आम्ही 1 ऑगस्ट 2024 रोजी अंबरनाथ नगर परिषदच्या शहराचे जे पदाधिकारी आहेत, तसेच पालेगावचे आमचे जे काही विभाग प्रमुख आहेत, माने राजेंद्रजी आहेत, इथले आपले शाखा प्रमुख आहेत बांगरजी, त्यानंतर उपशहर प्रमुख कांबळे सर आलेले आहेत आणि आपले पूर्ण पालेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, विनंती केलेली आहे साहेबांना की येणाऱ्या 15 दिवसामध्ये लवकरात लवकर त्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी, अन्यथा आम्हाला योग्य ते पुढचं पाऊल घ्यावं लागेल.
कसलं पत्र आहे?
हे पालेगाव ते गायकवाडपाडा रस्त्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांतर्फे रस्त्याचा दुरुस्ती करण्यासाठी आम्ही नगरपालिकेत आलेलो आहे. आज दिनांक 1/8/2024 आम्ही नगरपालिकेत अर्ज द्यायला आलेलो आहे का रस्ता दुरुस्ती व्हावा या संदर्भात नागरिकांना खूप त्रास होतोय. त्या संदर्भात आम्ही सर्वजण आलेलो सीओ साहेबांना भेटायला, अर्ज द्यायला विनंतीपूर्वक. आणि रस्ता साहेबांना आम्ही लेटर पण दिलंय, त्याची पोच घेतलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर पालेगाव ते गायकवाडपाडा रस्ता बनवण्यात यावा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हा अर्ज त्यांना देण्यात आलेला आहे.
जर हे रस्ता झाला नाही 15 दिवसाच्या तुम्ही जे मुदत दिली, तर तुम्ही त्यानंतर काय ऍक्शन घेणार आहे?
आम्ही त्याच्यानंतर अल्टिमेटम घेऊ, रास्ता रोको आंदोलन करू, पूर्ण रस्ता बंद करून टाकू आम्ही. भरपूर वर्ष झाली हा रस्ता तसाच खराब आहे.
आमच्या एके रिक्षा चालू आहे.
किती किती वेळा आम्ही पत्रव्यवहार केला, मागच्या वेळेस पण पत्रव्यवहार केला तेव्हा पण लक्ष दिलं नाही. मागच्या वेळेस मुख्यमंत्री साहेब येणार होते, एक कार्यक्रम होता लग्नाचा, तिथे येणार होते, त्यावेळेस तो रस्ता बनवण्यात आला. तो पण एवढा तातडीने बनवला की 4 तासामध्ये रस्ता बनवण्यात आला. आणि आम्ही एवढे वर्ष झाले विनवणी करतो तरी रस्त्याचं काम काय केलं नाही त्यांनी.